Electronics Engineeringमधील सरकारी नोकरीच्या संधी या बाबतीतचा आजचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओबद्दल आपण आज डिटेलमध्ये पाहूया कोणकोणत्या क्षेत्रामध्ये तुम्हाला Electronics Engineering केल्यानंतर जॉब मिळू शकतो. ISRO, DRDO यासारख्या काही कंपन्या तुम्ही ऐकल्या असतील, तर अशा कंपन्यामध्ये तुम्हाला काय नोकरीची कशी संधी मिळते याबाबत डिटेलमध्ये आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत Electronics Engineering ब्रांचबद्दल. Electronics Engineering ब्रांच ही कोर ब्रांच म्हणून ओळखली जाते. Government, private companies, IT, telecom या क्षेत्रात या ब्रांचचे स्टुडंट काम मिळतात. आजच्या व्हिडिओमध्ये सरकारी क्षेत्रातील संधीबाबत बोलणार आहोत. यात प्रामुख्याने Engineering म्हटलं की आपल्याला IT किंवा प्रायव्हेट कंपनीमधल्या नोकऱ्या आठवतात, पण खरं तर इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरसाठी सरकारी क्षेत्रामध्ये देखील प्रचंड संधी आहेत. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये Electronics Engineering म्हणून तुम्ही कोणकोणत्या सरकारी क्षेत्रात करिअर करू शकता याच्याबद्दल पाहू. तर सर्वात पहिल्यांदा आपण पाहणार आहे सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्या, त्याचबरोबर रिसर्च आणि स्पेसमध्ये कोणत्या तुम्हाला संधी आहेत, दूरसंचार, रेल्वे विभागात तुम्हाला कोणते काम आहेत, त्याचबरोबर स्टेट गव्हर्नमेंटचे रिसर्च आणि स्पेस याच्यामध्ये प्रामुख्याने ISRO आणि DRDOची इन्व्हॉल्वमेंट असते. तर ISRO काय, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनमध्ये communication satellite, embedded system, VLSI design या क्षेत्रात इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरची मोठी मागणी आहे. तर DRDOमध्ये, ज्याला डिफेन्स रिसर्च डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन, यामध्ये radar system, missile guidance आणि इलेक्ट्रॉनिक्स वॉरफेअर यासाठी इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरची गरज लागते. तर ISRO आणि DRDO ह्या रिसर्च अँड स्पेसमध्ये काम करणाऱ्या प्रमुख दोन संस्था आहेत. त्याचबरोबर सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यामध्ये BEL, Bharat electronics limited, डिफेन्समध्ये electronics, radar, avionics या क्षेत्रात नोकरी मिळू शकते. BEL, NTPC, ONGC, JL, GAIL, SIL यासारख्या पब्लिक सेक्टर युनिटमध्येही कंट्रोल सिस्टीम, ऑटोमेशन, कम्युनिकेशन विभागात इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरची गरज असते. ह्या पब्लिक सेक्टर युनिटमध्ये जाण्यासाठी GATEExam महत्त्वाची असते. आता पुढचा आहे दूरसंचार आणि रेल्वे विभाग. याच्यामध्ये BSNL हा टेलिकॉम सेक्टरमधील एक सरकारी कंपनी आहे, भारत संचार निगम लिमिटेड, ज्याच्यामध्ये telecom engineer, networking, exchange system अशा पदावर इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरची भरती होते. तर इंडियन रेल्वेमध्ये सिग्नल टेलिकम्युनिकेशन विभागात इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरला विशेष संधी मिळतात. SSC, RRB किंवा गेटद्वारे या संधी उपलब्ध होतात. त्यामुळे दूरसंचार आणि रेल्वे या दोन महत्त्वाच्या संधी आहेत. त्याचबरोबर जे स्टेट गव्हर्नमेंट जॉबमध्ये MPSC through MSEDCL, MahaTransco, MahaGenco कंपन्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स कंपनी इंजिनिअरिंगची गरज असते. तसेच power plant, substations, testing आणि मेंटेनन्स या विभागात इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगची भरती होतात. त्यामुळं स्टेट गव्हर्नमेंटमध्ये हे प्रामुख्याने दोन प्रकार आहेत, ज्याच्यामध्ये MPSC through तुम्ही MahaTransco, MahaGencoमध्ये जाऊ शकता. संरक्षण क्षेत्र, जिथं डिफेन्स सर्व्हिस आहेत, तिथे Indian Navy, Air Force, Army या टेक्निकल ब्रांचमध्ये इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर्सला communication system, radar, navigation instrument यासाठी संधी मिळतात. ह्याच्यामध्ये प्रवेश AFCAT, CDS, SSC किंवा UES या एक्झाममधून होतो. तर ज्यांना डिफेन्समध्ये जायचं आहे इलेक्ट्रॉनिक्स करून, त्यांनी या परीक्षा देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर येतं संशोधन आणि शिक्षण, the research and education. त्यानंतर त्याच्यामध्ये CSIR lab, BARC, TIFR यासारख्या संशोधन संस्थांमध्ये इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर रिसर्चसाठी जाऊ शकतात. तसेच हायर स्टडी करून MTech किंवा PhD केल्यावर IIT, NIT, government engineering कॉलेजमध्ये प्राध्यापक होण्याची संधी मिळते. तुम्ही ME MTech करून कुठेही प्राध्यापक होऊ शकता. त्यामुळे इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगसाठी हा एक मेन पर्याय राहतो. त्याचबरोबर ह्यासाठी महत्त्वाच्या कोणत्या एक्झाम्स आहेत? तर गेट. गेट म्हणजे काय? Graduate Aptitude Test in Engineering. त्याला पब्लिक सेक्टर आणि MTech प्रवेशासाठी ही परीक्षा लागते. त्याचबरोबर ESE Engineering Service exam UPSC through ही घेतली जाते. त्यानंतर ISRO, DRDO, BARCसाठी स्वतंत्र परीक्षा असतात आणि SSC, JE यासाठीही परीक्षा असतात. मेन लक्षात ठेवा, Electronics Engineer म्हणजे फक्त IT job नाही. संशोधन, अवकाश, संरक्षण, वीज निर्मिती, दूरसंचार अशा अनेक सरकारी क्षेत्रामध्ये तुमच्यासाठी दारे उघडे आहेत. फक्त गरज मेहनतीची आहे, योग्य तयारीची, योग्य दिशेने प्रयत्न करण्याची. जर तुम्हाला सरकारी नोकरी हवी असेल तर आजपासूनच ठराविक लक्ष ठेवा आणि सातत्याने तयारी सुरू करा. यश नक्की मिळेल. इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरने फक्त ITच्या मागे न पळता या सगळ्या सरकारी सेवा क्षेत्राचाही अभ्यास करावा आणि विचार करावा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आणखी अशा करिअर गायडन्स व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण की फक्त इंजिनिअरिंगची डिग्री नाही, उद्याचं करिअरही तेवढ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्याच्याबद्दल बऱ्याच मुलांना माहिती नसते. तर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जर तुमच्या काही शंका असतील, तुमचे काही सजेशन असतील, तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपले सजेशन टाकू शकता. आम्ही नक्कीच त्याच्यावर व्हिडिओ बनवू.